नमस्कार मित्रांनो, धनाजी टेक या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता रेशन कार्ड धारकांना कोणत्या वस्तू मिळणार आहे आणि त्या वस्तू मोफत मिळणार आहे, म्हणजेच 2024मध्ये रेशन घेण्यासाठी कोणत्याही प्रकारे पैसे भरण्याची गरज नाही. तर ही महत्त्वाची माहिती आज या व्हिडिओमध्ये बघूया. याआधी मित्रांनो, आपण जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अनेकदा मित्रांनो व्हिडिओ बघतो पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, पण मला पूर्ण विश्वास आहे की आपण या चॅनलला सबस्क्राईब करणार आहे आणि कमेंटमध्ये सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, शिधापत्रिका ही एक राष्ट्रीय स्तरावरील महत्त्वाची योजना आहे, ज्या अंतर्गत भारतातील प्रत्येक राज्यात यांचे लाभ दिले जातात. जर तुम्ही देखील शिधापत्रिका धारक असाल तर तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण 2024 या वर्षाची सुरुवात झाली तेव्हा सरकारकडून भारताच्या रेशन कार्ड योजनेअंतर्गत प्रत्येक उमेदवाराला मोफत रेशन कार्ड वितरित करण्याची घोषणा करण्यात आली होती, ज्या अंतर्गत निवडलेल्या पात्र आणि गरजू उमेदवारांना मोफत रेशनचा लाभ देण्यासाठी मोफत रेशन कार्ड यादी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. व भारतीय अन्न नागरी पुरवठा विभागाकडून रेशन योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि मागासलेल्या वर्गातील पात्र उमेदवारांना बाजारभावापेक्षा कमी किमतीत रेशन धान्य उपलब्ध करून देण्यासाठी रेशन कार्डची कागदपत्रे दिली जातात, ज्याची स्वीकृती दर महिन्याला अन्नधान्य व वितरण व्यवस्थेअंतर्गत रेशन दुकानातून गहू, तांदूळ, मीठ, साखर, डाळ, तेल इत्यादी सर्व अन्नधान्याचे वाटप. रेशन कार्ड हे एक महत्त्वाचे दस्तऐवज आहे, जे भारत सरकारद्वारा भारतातील प्रत्येक राज्यातील पात्र आणि गरीब नागरिकांना अन्नपदार्थ मिळवण्यासाठी दिले जाते. रेशन कार्डचे प्रामुख्याने तीन महत्त्वाचे प्रकार आहे. APL ration card, 2 BPL ration card, 3 Antyodaya ration card. अन्न आणि वितरण प्रणाली अंतर्गत देण्यात येणाऱ्या वितरणासाठी सर्व उमेदवारांना त्यांच्या पात्रतेनुसार रेशन कार्ड प्रदान केले जाते. व भारत सरकारने रेशन कार्ड योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे असून त्या अंतर्गत गरीब नागरिकांना शिधापत्रिकावर रेशन घेण्यासाठी कोणतेही शुल्क भरावे लागणार नाही. आता सर्व उमेदवारांनी सर्व खाद्यपदार्थ जसे गहू, तांदूळ, मीठ, डाळ, साखर, तेल इत्यादी पूर्णपणे मोफत दिले जातील. मोफत रेशन योजना सर्व सक्रिय नागरिकांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यांचे लाभ देण्यासाठी BPL ration card नवीन यादी 2024 भारत सरकारने जारी केली आहे. तुम्ही आता यामध्ये तुमचे नाव तपासून दरमहा मोफत रेशन मिळवू शकता.
यामध्ये रेशनधारकांना पात्रतेचे निकष दिलेले आहेत. तर त्यामध्ये मोफत शिधापत्रिका यादी 2024साठी पात्रता निकष, रेशन कार्ड लिस्ट 2024चा लाभ फक्त भारतीय नागरिक लाभार्थ्यांना मिळेल. 2. वार्षिक उत्पन्न जास्त असलेले नागरिक मोफत रेशन कार्ड योजनेचा लाभ घेण्यास पात्र नाहीत. ज्याच्याकडे चारचाकी वाहन म्हणजे कार, ट्रॅक्टर आहे त्या या योजनेचा लाभास पात्र नाहीत. 5 एकरपेक्षा जास्त लागवडी योग्य जमीन असलेले शेतकरी रेशन कार्ड यादीसाठी अर्ज करण्यास पात्र नाहीत. आणि एका संपूर्ण कार्डवरील कुटुंबातील फक्त 4 सदस्य मोफत कार्ड लाभासाठी अर्ज करू शकतात. ज्यांच्याकडे अंत्योदय रेशन कार्ड आहे अशा उमेदवारांना दर महिन्याला 35 किलो रेशन दिले जाते. ज्याच्याकडे APL रेशन कार्ड आहे त्यांना वितरण प्रणालीद्वारे 15 किलो रेशन दिले जाते. अशा प्रकारे रेशन कार्डच्या प्रकारानुसार रेशन कमी अधिक मिळते. तर मित्रांनो, येथे तुम्ही बघू शकता अन्नधान्य पुरवठा येथे स्पेशल येथे वेबसाईट आहे. तर त्यामध्ये तुम्ही येथे खाली लिहिलेली वेबसाईटवर सर्च करून आपले येथे तुम्ही राशन कार्डमध्ये अर्ज किंवा येथे नाव बघू शकता. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करूनच ठेवा. धन्यवाद.